नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे बघा, आज आपण एक लटकन तयार करायला शिकणार आहोत. तर त्यासाठी बघा, जे लागणारं कापड आहे त्याची लांबी आणि रुंदी मी इथे 4 इंचाची घेतलेली आहे. जर एक्स्ट्राची असेल तर ती तुम्हाला कट करून घ्यायची आहे. अगदी असा चौकोन आपल्याला 4 इंचाचा तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने याची घडी घालायची आहे आणि बरोबर मध्यभागातून आपल्याला एक टिप मारायची आहे. तर बघा, छोट्या टाक्याची इथे टिप वापरा तुम्ही आणि गोल आकार येईल अशा पद्धतीने इथे ही टिप मारायची आहे. बघा, आपल्याला या पद्धतीने हे एक्स्ट्राचं कट करून काढायचं आहे आणि नंतर बघा, याला अशा पद्धतीचा इथे गोल आकार आलेला आहे. तर याच्यावरून आपण आता दापटीप देऊन घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने कापड एकसारखं करत धरायचं आहे आणि दापटीप देऊन घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने टिप मारून घ्यायची आहे बघा त्याच्यावरून. त्यानंतर दोरा कट करून घ्यायचा आहे आणि बघा, या पद्धतीने आपल्याला हे दोन्ही कापड एकमेकांना जॉईन करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं लटकनचं जे कापड आहे ते एकमेकाला जॉईन राहील आणि आपलं ब्लाऊजचं लटकन व्यवस्थित तयार होईल. तर या पद्धतीने बघा, इथे एक्स्ट्राचं कट करून सुद्धा काढलेलं आहे. तर हे लटकन तयार करण्यासाठी जे कापड आहे लागतं ते आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर बघा, लटकन वरती आपल्याला डिझाईन जी तयार करायची आहे त्यासाठी इथे मी 2 इंचाचं हे कापड घेतलेलं आहे. त्याची रुंदी 2 इंचाची आहे आणि लांबी मी अंदाजेच घेतलेली आहे. तुम्हाला लटकनला बनवायला जेवढी लांबी लागेल तेवढी तुम्ही इथे घ्यायची आहे. त्यानंतर बघा, त्याच्या असे घडी घालून त्याला टिप मारून घ्यायची आहे. अगदी पाव इंच मार्जिन धरत आपल्याला ही टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा, या कापडाचे धागे दोरे जास्त निघत नाहीत, त्यामुळे मी इथे हे कापड पलटी करून नाही घेतलेलं. जर धागे जो दोरे जास्त निघणारं कापड असेल तर त्याची तुम्हाला पलटी करून घ्यायची आहे आणि नंतर प्लेट्स टाकायचे आहेत. तर बघा, या पद्धतीने या प्लेट्स टाकायच्या आहेत आपल्याला. तर अगदी पाव इंच मार्जिन धरत आपल्याला ह्या प्लेट्स टाकायच्या आहेत. आणि बघा, प्लेट्स ह्या एकसारख्या मापाच्या आपल्या पडल्या पाहिजेत. एक प्लेट्स मोठी, एक प्लेट्स बारकी असे झालं नाही पाहिजे. अगदी एकसारख्या प्लेट्स पडल्या पाहिजेत, जेणेकरून आपलं जी लटकनवरची डिझाईन आहे ती एकदम सुंदर अशी दिसेल. त्यानंतर बघा, हे एक्स्ट्राचं एकसारखं नसलेलं आपल्याला कट करून काढायचं आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ते लटकनला लावू त्यावेळेस एक्स्ट्राचं कापड लटकनवरती तयार होणार नाही. तर त्यानंतर बघा, आता हे आपल्याला लटकनच्या कापडावरती प्लेट्स जॉईन करून घ्यायच्या आहेत. तर बघा, खालच्या साईडने सर्वात आधी आपल्याला ही प्लेट्स जॉईन करायची आहे या पद्धतीने.
लटकनच्या कापडाचं अगदी पाव इंच कापड धरायचं आहे आणि ह्या प्लेट्सचं कापड त्याच्यावरती मारत अगदी पाव इंच मार्जिन धरत आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. या पद्धतीने एक्स्ट्राचं हे कट करायचं आहे आणि त्याच्यावरच्या साईडला ठेवायचं आहे. बघा ठेवताना अशा पद्धतीने ठेवायचं आहे. जे पहिले आपण प्लेट्सची डिझाईन चिटकवलेली आहे म्हणजेच त्या डिझाईनला टिप मारून घेतलेली आहे ती बरोबर ह्या प्लेट्सने झाकून जाईल अशा पद्धतीने ही वरची प्लेट्स ठेवायची आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर बघा अशा पद्धतीने खालची टिप आपल्याला झाकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने वरची प्लेट्स आपल्याला मांडायची आहे. तर या पद्धतीने बघा 3 प्लेट्स आपल्या मांडून झालेल्या आहेत. हे एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे बघा दोन्ही साईडचं. तर बघा अशा पद्धतीने हे कट केल्यानंतर आपल्याला आता वरचं हे शिलाई मार्जिन झाकण्यासाठी आपल्याला इथे लेस लावायची आहे. तर बघा या पद्धतीने ही लेस ठेवायची आहे जेणेकरून आपली ही टीप व्यवस्थित झाकली जाईल आणि टीप वर दिसणार नाही या पद्धतीने. तर त्यानंतर हे एक्स्ट्राचं लेस कट करून घ्यायचे आहे आणि या लेसला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे बघा या पद्धतीने. अशा पद्धतीने इथे लेसला मी डबल टिप मारून घेतलेली आहे. आता आपण याला नॉड लावून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा मध्यभागी नॉड ठेवायचे आहे आणि लटकनची टिप ही जी आपण मारतो ती मारून घ्यायची आहे या पद्धतीने. तर इथे बघा टिप मारून झालेली आहे. आता ह्या लटकन जे आहे ते आपल्याला उलटवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने नॉड जी आहे ती खेचायची आहे जेणेकरून आपलं लटकन व्यवस्थित हे बाहेर येईल. तर अशा पद्धतीचे इथे लटकन तयार झालेलं आहे. बघा या पद्धतीने दोन्ही लटकन मी इथे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर बघा ही नॉड जी आहे ती एकसारखी धरून कट करायची आहे जेणेकरून दोन्ही जे लटकन आहेत ते आपले एकसारखे मापाचे तयार होतील. त्यानंतर बघा ब्लाऊजला जोडण्यासाठी आपल्याला 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. छोट्या टाक्याची टीप वापरायची आहे जेणेकरून लटकनची जी नॉड आहे ती एकदम पॅक होईल अशा पद्धतीने 2-3 वेळा फिरवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे एक लटकनची नॉड आपली जोडून झालेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडची सुद्धा या पद्धतीनेच आपल्याला जोडायची आहे. 3 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या 3 इंचावरती मार्किंग जिथे केलेले आहे तिथे नॉड धरायची आहे. छोट्या टाक्याची टीप वापरायची आहे आणि 2-3 वेळा आपल्याला जी सुई आहे ती मागे पुढे फिरवायची आहे या पद्धतीने. इथे लटकन आपलं जॉईन करून झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीचं इथे आपलं लटकन डिझाईन तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ही डिझाईन आवडली का हे मला तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. तर व्हिडिओ कसा वाटला हेही तुम्ही मला नक्की सांगा.